नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी Uday lad Mazi शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची update. हे राज्य सरकार सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता कर्जमाफी जाहीर करणार. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाचे update. हे राज्यातील सरकार आता अर्थसंकल्पात सामान्य कास्तकार बांधवांसाठी कर्जमाफी जाहीर करणार. मग खरंच राज्य सरकार सामान्य कास्तकार बांधवांसाठी ही कर्जमाफी जाहीर करणार का? राज्यातील कास्तकार बांधवांचं कर्जमाफ होणार का? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वसामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर सर्वांनी व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी ही सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची update. ही राज्यातील सरकार काय सामान्य कास्तकार बांधवांचं कर्ज आता माफ करणार? सध्याच्या कंडिशनचा जो प्रश्न तुम्हाला पडलाय तो प्रश्न मला सुद्धा पडलाय, कारण सामान्य कास्तकार बांधवांचं कंबरडं मोडले आणि याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधव विचारतोय, खरंच अर्थसंकल्पात आता कर्जमाफीची घोषणा होऊ शकते का? बघा कास्तकार बांधवांनो, आता लाडक्या बहिणींना वर्षभरात जी त्या ठिकाणी पेमेंट दिली जाते 36,000 कोटी आहे आणि सामान्य कास्तकार बांधवांची कर्जमाफी करायची असेल तर तब्बल 31,000 कोटी रुपये लागतील. म्हणजे जर सरकार लाडक्या बहिणीला 36,000 कोटी रुपये देऊ शकते, तेही दरवर्षी, तर वन टाईममध्ये या ठिकाणी सरकार कास्तकार बांधवांचं कर्जसुद्धा माफ करू शकते. पण आता गोष्ट कशी आहे की बा सरकारच्या मनात ही इच्छा यायला पाहिजे, येणार का नाही हे माहीत नाही. पण एक गोष्ट आहे की खूप अडचणीची गोष्ट नाही, करायचं म्हटलं तर हे होऊ शकते. परंतु लाडक्या बहिणीसाठी लागणारं पेमेंट, कर्जमाफीसाठी लागणारं पेमेंट दोन्ही एकत्रित तर होऊ शकत नाही. म्हणून लाडक्या बहिणीच्या योजनेला तर इथं सरकारला बंद करता येणार नाही. म्हणून आपली कर्जमाफी होऊ शकते, पण या अर्थसंकल्पात कर्जमाफीसाठी घोषणा होईल असं काही वाटत नाही. पण तसं जर घडलं तर खरंच या सरकारचं मानावं तेवढं या ठिकाणी आभार करावं तेवढं कौतुक कमी होईल. आणि सरकारनं सुद्धा मायबाप कास्तकार बांधवाला जगवण्यासाठी कर्जमाफी करावी एवढीच सरकारचरणी ईश्वरचरणी प्रार्थना, कारण फार हाल झालेत माझ्या कास्तकार बांधवाचे, एवढीच मी सांगू इच्छितो.
तर ही सध्याची सगळ्यात महत्त्वाची update. आस लावून असलेल्या कास्तकार बांधवाचा सवाल होता की काय अर्थसंकल्पात कर्जमाफीची घोषणा होऊ शकते? याच्याबद्दलचं हे विश्लेषण आपणास कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा. कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर केलंच असेल, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. व्हिडिओ हा तुम्हाला या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे माझी शेती या यूट्यूब चॅनलवर सदर मिळत असताना तुम्हाला नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी आणत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.